नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठापासून नरम लुसलुशीत जाळीदार पोटभरीचा नाश्ता. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे अर्ध वाटी ज्वारीचं पीठ. आपल्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर आपण कोणतंही भाकरीचं पीठ वापरू शकता, नाचणीचं वगैरे. आणि त्याच वाटीने अर्ध वाटी रवा घ्यायचा आहे. प्रमाण अगदी सारखं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच वाटीने एक वाटी पाणी घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. प्रमाण अगदी व्यवस्थित घ्यायचं आहे. अर्ध वाटी ज्वारीचं पीठ, अर्ध वाटी रवा आणि एक वाटी पाणी. हवं असल्यास आपण थोडं पाणी घेऊ शकतो. एक वाटी पाणी पुरेसं आहे. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॅटर आपल्याला अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. भज्याच्या पिठापेक्षा थोडं पातळ आपण भिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपण बॅटर तयार केलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक कांदा ॲड करायचा आहे. शक्य तेवढा आपण बारीक करून कांदा ॲड केलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक करून ॲड केलेल्या आहे आणि अर्धा इंच आलं आपण व्यवस्थित किस करून घेतलेलं आहे. आल्याची चव खूप छान येते. तसेच 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आपण भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. आपल्याला आवश्यक वाटल्यास आपण आणखी भाज्या ॲड करू शकतो, जसे गाजर वगैरे. तर अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त भिजत घालण्याची आवश्यकता नाही. आपण लगेच नाश्ता तयार करून घेऊ शकतो. तर आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅन आपण थोडं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालून व्यवस्थित सगळीकडे फिरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण हे बॅटर ॲड करूया. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला किती जाड हवं आहे किंवा पातळ हवं आहे अशा प्रकारे आपण हे बॅटर पसरवून घेणार आहोत. आणि गॅसचा पावर थोडा कमी करायचा आहे आणि 5 ते 6 मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. 5 मिनिट झालेली आहे. आपण बघू शकता आपला नाश्ता छान शिजलेला आहे. आपण झाकण काढून दुसऱ्या साईडला पलटवून घेऊया. आपण बघू शकता अशा प्रकारे आपला तयार झालेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण 2 मिनिट झाकण ठेवून शिजू देणार आहोत आणि त्यानंतर दोन्ही साईडला आपण व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आपण बघू शकता आपला ज्वारीचा नाश्ता अगदी तयार झाला आहे. आपण या पिठाचे अप्पेसुद्धा करू शकतो किंवा तव्याला तेल लावून धिरडेसुद्धा करू शकतो किंवा अशा प्रकारे ज्वारीचा नाश्ता आपण तयार करू शकतो. हा नाश्ता आपण मुलांना डब्यावरसुद्धा देऊ शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.